तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे 1 फेब्रुवारी 2025. आज आपण एक नवीन उपकरण घेण्यासाठी चाललेलो आहोत. आता आपण मी गाडीतच बसले, पप्पा जरा बँकेचं काम करण्यासाठी बँकेत गेलेत. आता आपण जाऊ, आपण काय वस्तू येते ते आपण पुढं रिव्हील करतो. तर मित्रांनो, आता आपण आपल्या जागेवर पोहोचलो. आपण घेतलेलं एक पॉवर टिलर VST शक्तीचा. आता आपण इथं बाहेर गाडीतच बसलेलं आहे. हे बघा, इथं आहे दुकान पूर्ण, हे बघा इथं आहे. आणि हा आहे आपला पॉवर टिलर आपण घेतलेला VST Shakti 135 DI. तर आतमध्ये पप्पा बिल्स वगैरे बघतात, आपण जाऊन बघूया कसं काय बिल वगैरे घेतात ते. मित्रांनो, आपण ह्या गार्गी कृषी सेवा केंद्रामधून आपण पॉवर टिलर घेतलेला आहे. हा दादा डीलर आहे. इथं दादा थांबव. ए दादा, हा या दादा नाव आहे.
प्रशांत माडी.
या आतमध्ये सगळे ठेवलेले आहेत आपण सगळे. इथं VSTचे पूर्ण पॉवर टिलर आहेत. आतमध्ये सर्व्हिस सेंटर वगैरे सगळं आहे. आता आपण घरी जाऊया आणि भेटूया. तर मित्रांनो, आता आपण फायनल घरी पोहोचलो आहोत आपला पॉवर टिलर घेऊन. हे बघा, इथं आता त्याची पूजा वगैरे करेल आई. इथे बाप्पा हार वगैरे घातलेला आहे, धुवून वगैरे घेतलेलं आहे, पाणी वगैरे मारलेलं. तर आई येईल आणि पूजा करेल.
ते हुकसाठी आहे काय पुढचं वरचं?
कुठलं?
पेट्रोलच्या तिथे आहे ते.
ते काहीतरी असेल मला वाटतं. उचलू बिचलून हे करायला.
हा.
बॅलन्स असेल तिथे नेमका.
किती लिटरची टाकी आहे?
11.
एक.
एका ह्याच्यात फुटला पाहिजे ना सिद्धू. बात.
पाणी उरव चारी बाजूला.
पाणी होता का त्याच्यात?
हा होता.
म्हणजे एवढा भेटला तेवढा.
अजून एकदा हे कर.
इकडे पण जाते.
इकडे जा. तिथं लावायचं आहे. बंद कर.
तर मित्रांनो, आता आपण आपली पॉवर टिलरची पूजा वगैरे सगळे झालेली आहे. बघा, इथला उभा केलेला आहे. आता तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर.